घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजपने गेल्या दहा वर्षात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करता विश्वासघात केला आहे. हे लोक सत्तेसाठी प्रचंड खोटं बोलतात, त्याचा परिणाम परिणामी आज सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. प्रणिती शिंदे या शनिवारी मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली आहे. प्रणिती शिंदे यांनी आज गावभेट दौऱ्यात खोमनाळ, फटेवाडी, तळसंगी, भालेवाडी, डोनज, नंदूर, आरळी, रहाटेवाडी, तामदर्डी, दांडोर, बोरागे, सिद्धापूर, माचणूर, ब्रह्मपुरी या गावांना भेटी दिल्या. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शिवाजीराव काळुंके, शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजने, महिला तालुका प्रमुख नंदा ओमने, महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख क्रांती दत्तू, ॲडव्होकेट अर्जुन पाटील, प्रशांत साळे, विष्णू शिंदे, शिवशंकर कौ कवचाळे, ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर, अजय आदाटे, मनोज माळी, बापू अवघडे, सुनीता अवघडे, नाथा ऐवळे, अमोल मामाने, जयश्री काव कावचाळे, महातेश पाटील, शिवाजी काळे, संजीव कवचाळे, सैफन शेख, चेतन पाटील, संगना घोडके, कुमार धनवे, संदीप बाबर, पंडित पाटील, प्रशांत सगेलकर, सचिन नकाते, महेश जोकारे, आयशा शेख आदी उपस्थित होते.
ज्यांच्या परिसरात चिमणी होती ते घरांच्या त्या घरांना आजूबाजूला छावणीचं स्वरूप आलं. अहो, रात्री लहान मुलांना आयांना बाहेर काढलं की आम्ही चिमणी काढतो, तुम्ही घर रिकामं करा. जणू काय युद्ध होणार होतं असं वातावरण निर्माण झालं. आणि काय झालं शेवटी? विमान लँड पण नाही झालं, टेक ऑफ पण नाही. अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेतच आहे. दहा वर्ष झाली आपण वाट बघतोय. तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापुरात, शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी एन टी पी सी आणली. त्या एन टी पी सी मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव, अक्कलकोट तालुक्यातली जी गाव आहेत, प्रत्येक गावातले दहा तरी युवक त्या एन टी पी सी मध्ये कामाला आहेत. आणि या दोन कोटी, पंतप्रधान सांगितले दोन कोटी युवकांना रोजगार, त्याचे दोन कोटीचा मला हिशोब दाखवा. सोलापूर लोकसभेत किती मुलांना, युवकांना रोजगार मिळाला त्या दोन कोटीपैकी, सांगा तर सांगा. महागाई कुठे कमी? उच्चांक, जसा उन्हाच्या तापमानाने उच्चांक तसा महागाईने उच्चांक गाठला. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांदा निर्यात बंद, छा तुमच्या चाऱ्याची निर्यात बंद, कांदा तर मार्केट मार्केट यार्डमध्ये सडत पडला. सर्वात जास्त हाल जर कोणाचे झाले असतील मोदी सरकार आल्यामुळे, शेतकऱ्यांचे झाले.